इयत्ता तिसरी वजाबाकी-बिनहातच्याची. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता तिसरी वजाबाकी-बिनहातच्याची. तर आपण सुरुवातीला दोन अंकी उदाहरण पाहू. आपण एकक दशक शतक असे मांडून घेतले आहे. एककाखाली एकक, दशकाखाली दशक असे अंक आपण मांडून घेतले आहेत. पाच एककामधून दोन एकक वजा केले असता तीन ही संख्या मिळते. तसेच चार दशकमधून एक दशक वजा केल्यास तीन हीच संख्या मिळते. म्हणजेच पंचेचाळीसमधून बारा वजा केल्यास तेहतीस ही संख्या मिळते. आता आपण तीन अंकी संख्येचं उदाहरण पाहू. आपण तीन अंकी संख्या मांडून घेणार आहोत. एककाखाली एकक, दशकाखाली दशक आणि शतकाखाली शतक अशी संख्या मांडून घ्यायची आहे. सहामधून तीन वजा केल्यास आपल्याला तीन ही संख्या मिळते. तसेच चार दशकमधून दोन दशक वजा केल्यास आपल्याला दोन ही संख्या मिळते आणि तीनमधून एक वजा केल्यास आणि दोन ही संख्या मिळते. म्हणजेच तीनशे शेहेचाळीसमधून म्हणजेच तीनशे शेहेचाळीसमधून एकशे तेवीस वजा केल्यास दोनशे तेवीस ही संख्या मिळते. आता आपण आणखीन एक उदाहरण पाहणार आहोत. पाच एकक, आठ दशक आणि चार शतक म्हणजे चारशे पंच्याऐंशी या संख्येमधून आपण तीनशे तेवीस ही संख्या वजा करणार आहोत. पाच एककमधून तीन एकक वजा केल्यास आपल्याला दोन हा अंक मिळतो. आठ दशकमधून दोन दशक वजा केल्यास सहा हा अंक मिळतो आणि चार शतकमधून तीन शतक वजा केल्यास एक मिळतात. म्हणजेच चारशे पंच्याऐंशीमधून तीनशे तेवीस वजा केल्यास एकशे बासष्ट मिळतात. आता आपण आणखीन एक उदाहरण सोडवणार आहोत. तुम्ही पण उदाहरण सोडवायचं आहे, प्रयत्न करायचा आहे. दोनमधून दोन वजा केल्यास शून्य मिळतो. शून्यातून दोन वजा केले असता दोनच येतो आणि सातमधून चार वजा केले असता तीन येतात.
म्हणजेच सातशे दोनमधून चारशे बावीस ही संख्या वजा केल्यास तीनशे वीस ही संख्या मिळते. मुलांनो, आता आपण तिसरीच्या पाठ्यपुस्तकातील लेखी गणित घेऊया. अजितकडे दोनशे सत्तावन्न रुपये आहेत. त्याने मनोजला एकशे पन्नास रुपये दिले तर अजितकडे किती रुपये उरले हे आपण उदाहरण सोडवूया.
बघा, अजितकडे दोनशे सत्तावन्न रुपये होते. आपण एकक दशक शतक याप्रमाणे मांडून घेऊयात. मनोजला त्याने एकशे पन्नास रुपये दिले. दोनशे सत्तावन्नमधून एकशे पन्नास वजा केले असता एकशे सात, अजितकडे एकशे सात रुपये उरले.
सात एककमधून शून्य एकक वजा केल्यास सात येतो. पाच दशकमधून पाच वजा केल्यास शून्य येतो आणि दोनमधून एक वजा केल्यास एक येतो. याप्रमाणे अजितकडे एकशे सात रुपये उरले.
अशा प्रकारे मुलांनो, आपण वजाबाकी-बिनहातच्याची हे विविध उदाहरणाच्या साहाय्याने समजावून घेतले आहे. पाठ्यपुस्तकामध्ये अजूनही काही उदाहरणे आहेत, ते तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.